दररोज टिफिनला काय बनवायचं हा प्रत्येक आईला पडलेला प्रश्न असतो. टिफिनला जे काही बनवतो ते तितकंच टेस्टी पण पाहिजे, मुलांनी ते आवडीनं खाल्लं पाहिजे आणि त्याचबरोबर ते तेवढं हेल्दी पण पाहिजे. अशीच मुलांच्या टिफिनसाठी एक हेल्दी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. त्याआधी नमस्कार, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे हेल्दी असा उत्तप्पा, जे दिसायला पण एकदम छान आहे आणि खायला पण एकदम टेस्टी असणार आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्ही एकदा याचं पीठ बनवून ठेवलं तर तुम्ही पाच सहा दिवस आरामात हे वापरू शकता आणि यापासून वेगवेगळे पदार्थसुद्धा करू शकता. त्याचबरोबर यात मी असा एक सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे, तो पदार्थ वापरल्यामुळं ह्याची टेस्ट एकदम जास्त वाढते. तर तो पदार्थ कुठला, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पुढं कळेलच तुम्हाला. इथं मी उत्तप्प्यासाठी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ असं मी वेगवेगळं भिजत घातलं होतं. सहा ते सात तास भिजत घातलं आणि त्यानंतर हे वाटून घेतलं आणि रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवून दिलं. सकाळी उठून हे आपलं छान असं पीठ तयार झालेलं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पीठ आपण घ्यायचं आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून दिलं तरी चालेल. पाच ते सहा दिवस हे आरामात टिकतं. त्यापासून आपण उत्तप्पा, डोसा, इडली, अप्पे असे वेगवेगळे पदार्थ करू शकतो. त्यानंतर जेवढं आपल्याला लागतंय तेवढं काढून त्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि इथं कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर हे बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला छान तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. हे आपल्याला थोडंसं जाडच ठेवायचं आहे कारण उत्तप्पा जाड असतो. त्यानंतर त्यामध्ये आपण जे चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची हे घालून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये अजून भाज्या ॲड करू शकता, जसं की खिसलेला गाजर, बीट, त्याच्यामुळं कलरफुल पण होईल आणि हेल्दी पण होईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ॲड करू शकता. आता यामध्ये तो सिक्रेट पदार्थ घालायचा आहे. तो सिक्रेट पदार्थ म्हणजे सांबर मसाला. तुमच्याकडं ज्या कंपनीचा अवेलेबल असेल त्या कंपनीचा घाला. माझ्याकडे इथं एव्हरेस्टचा सांबार मसाला होता, तो मी इथं घालून घेते. सांबार मसाल्यामुळे टेस्ट इतकी छान लागते, एकदम परफेक्ट असा उत्तप्पा तयार होतो. आता ह्या सगळ्या भाज्यांना उलटण्यावरून थोडंसं प्रेस करायचं, जेणेकरून ते पीठ थोडं कच्चं असतं, त्यावेळेला जर प्रेस केलं तर ते व्यवस्थित सगळं त्या पिठामध्ये बसतं. जर असंच वर ठेवलं तर पलटताना ते सगळे पदार्थ बाहेर पडू शकतात, कांदा, टोमॅटो निघून पडू शकतं. त्यामुळं हे थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित ह्याला भाजून घ्यायचं. एकदम मस्त असा परफेक्ट उत्तप्पा आपला तयार होतो. आणि हे मुलांच्या टिफिनमध्ये देताना असंच न देता याला आपण जो पिझ्झाचं कटिंग असतं, पिझ्झा जसा कटिंग करून देतात त्या पद्धतीने जर मुलांच्या टिफिनमध्ये आपण दिलं तर मुलं खूप आवडीनं खातात. हा दिसायला पण छान दिसतो आणि टेस्ट पण एकदम मस्त लागते. इथं बघू शकताय किती सॉफ्ट आणि जाळीदार झालेला आहे. एकदम परफेक्ट असा उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर हा उत्तप्पा तुम्ही बनवला तर कसा झाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.